काश्मीरमध्ये आज खरं तर खूप धक्कादायक घटना घडली आणि आपण पाहतोय अनेक लोकांना त्याच्यात जीव गमवावा लागलाय. जो दहशतवादी भ्याड हल्ला होता त्याच्यात काही पुण्यातील नागरिकांचा देखील समावेश होता. खरं तर आपण पाहतोय जगदाळे कुटुंबावर देखील त्या ठिकाणी हल्ला झाला होता आणि आपण पुण्यातील त्याच कर्वेनगर परिसरात आहोत, ज्या ठिकाणी ते जगदाळे कुटुंब राहतं. माझ्या मागे जर पाहिलं तर हेच ते घर आहे ज्या ठिकाणी ते राहतात. आणि खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी आता पोलीस देखील घटना यांच्या घराबाहेर आलेली आहे. आपण पाहतोय या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक आहेत, ते आपल्यासोबत आहे. त्यांच्या कुटुंबियांबरोबर त्यांचे चांगले संबंध आहेत. खरं तर आपण पाहतोय अतिशय धक्कादायक ही घटना अशी घडली आहे. नेमकं काय झालं होतं, काय सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली काश्मीरमध्ये जो दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे त्याच्यामध्ये आमच्या एरियातील कर्वेनगर भागातील आमच्या परिवारातील एक कुटुंब आहे, जगदाळे कुटुंब. यांचे आमचे लहानपणापासूनचे संबंध आहेत. त्यांच्यावरती त्यांना काही दुखापत झाली असं कळलं आणि आम्ही सर्व या भागातील नागरिक या ठिकाणी धावलो की आम्ही या कठीण परिस्थितीमध्ये तुमच्याबरोबर आहे आणि असा ज्या भारतीयांवरती हल्ला होईल, ज्यांच्यावरती अशा काही षडयंत्र रचलं जाईल त्यांच्याबरोबर आम्ही आहोत आणि जे लोक असे दहशतवादी कृत्य करून दहशत माजवायचा प्रयत्न करतायत त्यांची आम्ही या ठिकाणी निंदा करतोय. आणि आम्ही या फॅमिलीला हेच सांगण्यासाठी या ठिकाणी एकत्र आहे की आम्ही या कठीण प्रसंगी तुमच्यासोबत आहोत. सगळा भारत एक आहे आणि आम्ही हे खपवून घेतलं जाणार नाही. इथून पुढच्या काळात आमचे केंद्रीय मंत्री, आमचे मार्गदर्शक मुरलीधर अण्णा मोहोळ असतील किंवा नामदार चंद्रकांतदादा पाटील असतील, हे आत्ता त्या लोकांशी तिथं जे आहेत अडकलेले त्यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींवरती आम्ही एक हिंदू म्हणून अतिशय स्ट्रॉंगपणे भूमिका घेऊन या लोकांच्या पाठीशी, यांच्या मदतीला आम्ही उभे आहोत.
साधारण हे कुटुंब कधी गेलं होतं फिरायला, काय परिस्थिती होती, काय सांगाल?
नाही, ही आज दुपारीच बातमी कळली आणि दुपारनंतरच हे सगळं आमच्याही लक्षात आलं. आम्हाला त्याबद्दल काहीच माहिती नाही. फक्त दुःख एवढंच आहे की आपल्या एरियातील, आपल्या घरातील, परिवारातील व्यक्तींना अशी दुःखाचं डोंगर त्यांच्यावर कोसळलं आहे. आपण नक्की त्यांच्यासाठी उभं राहायला पाहिजे म्हणून आम्ही इथं आहे.
या ठिकाणी परिवारातील काही सदस्य आहेत, त्यांचं काही बोलणं झालंय? काय सध्या तिकडची परिस्थिती आहे, काय?
एकदम पोलीस आणि सगळं हे आल्यामुळं खरं तर त्यांना थोडंसं घाबरल्यासारखं प्रेशर आहे आणि दुःख तर आहेच ना, हे सगळं कळल्यावर काळजी आहे, चिंता आहे. त्यामुळं त्या घरातल्या लोकांशी आम्ही फार काही बोललो नाही, पण त्यांना टेन्शन नक्की आहे.
तुम्ही देखील कुटुंबातला एक भाग आहात, जवळचे तुमचे संबंध आहेत, तुमची एक सर्वसामान्य नागरिक म्हणून काय मागणी असेल? कारण आपण पाहतोय हे काय सहन करण्यासारखी गोष्ट नाहीये, कारण हा जो झालाय हा देशावर हल्ला झालेला आहे. तुमची काय मागणी असणार आहे?
नाही, सर्व पातळीवरती यांचा तर निषेधच करणं आहे आणि या ज्यांनी कुणी हा हल्ला घडवला आहे यांना अद्दल ही घडलीच पाहिजे, ह्यांची पालमुळं उखडून टाकली पाहिजेत, परत असा हल्ला करायचा विचारही मनात येऊ नये अशी ॲक्शन व्हावी ही नागरिक म्हणून अपेक्षा आहे.
निश्चितच आपण पाहतोय, आपण सध्या आता कोथरूड परिसरातील या कर्वेनगर परिसरात आहोत. ह्याच ठिकाणी ते जगदाळे कुटुंबीय राहतं, ज्यांच्यावर आज त्या काश्मीर परिसरात जो आहे तो हल्ला झाला होता. खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी आता पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आले. खरं तर आपण पाहतोय कुटुंबियांमध्ये दुःखाचं वातावरण आहे आणि आपण पाहतोय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील आता या परिस्थितीचा आढावा घेतला आणि पुढील माहिती जी आहे आपल्याला लवकरच कळेल. कॅमेरामॅन भांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पुणे.